आणि त्याच्या आधीचा वाडा म्हणलं जवळजवळ 100 वर्षाच्या जवळजवळ होत आली या वाड्याला.
नमस्कार. बीड जिल्हा हा विविधतेने नटलेला आहे. बीड जिल्ह्यात तसेच बीड शहरात कित्येक सुंदर सुंदर मंदिरे, किल्ले, दर्गा, बावरव, प्राचीन व पुरातन वारसास्थळे आहेत. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यात, शहरात मोठ्या प्रमाणात वाडा संस्कृती पाहावयास मिळते. ऐश्वर्याचे प्रतीक म्हणजे वाडा. बीड शहराच्या बिंदुसरा नदीच्या पश्चिमेस असलेल्या थिगळे गल्ली, देशपांडे गल्ली, धोंडीपुरा, जुना बाजार, बोबडे गल्ली अशा कित्येक भागात आजही आपल्याला बहुतेक वाडे हे कदाचित यादव, मुघल, निजामकालीन असलेल्या सरदार, वतनदार, व्यापारी किंवा राजदरबारात मोठ्या हुद्द्यावर असलेल्या मान्यवराची असावीत. थिगळे गल्ली, धोंडीपुरा, जुना बाजार, बोबडे गल्ली अशा कित्येक भागात आजही आपल्याला अनेक जुने व जीर्णोद्धार केलेले वाडे पाहावयास मिळतात. या वाड्याची स्थापत्यशैली अतिशय सुंदर, मनमोहक आहे. काही वाडे दुमजली देखील आहेत. हे वाडे अतिशय मजबूत, चारी बाजूनी भक्कम उंच उंच दगडी भिंतीचे बांधकाम असलेली तटबंदी युक्त आहेत. वाड्यात प्रवेश करण्यासाठी मधोमध मजबूत व सुंदर कोरीव काम असलेले दरवाजे. यापैकी काही वाडे तर अजूनही भुईकोट किल्लाच वाटतात. काही वाड्यांचे प्रवेशद्वार मोठे असत. ते द्वार काही विशिष्ट वेळी उघडले जात असत, तर नेहमीच्या वापरण्यासाठी त्याच दरवाजाला एक छोटासा दरवाजा म्हणजेच दिंडी दरवाजा असे.
50 वर्ष झाली. आणि त्याच्या आधीचा वाडा म्हणलं जवळजवळ 100 वर्षाच्या जवळजवळ होत आली या वाड्याला.
बीडचे वतनदार शिंदोजी नारोजी देशमुख यांचा सुप्रसिद्ध सात चौक वाडा 100 वर्षापेक्षाही जुना आहे व या वाड्यात पूर्वी टाकसाळ देखील होते असे या वाड्यात वास्तव्यात असलेल्या येथील देशपांडे कुटुंबाचे म्हणणे आहे. आज देखील वाड्याच्या तटबंदी वरील जंग्या कमानी आपल्या वैभवाची साक्ष देत उभ्या आहेत.
या वाड्याची भव्यता व विस्तार पाहून वाड्यात किती मोठ्या प्रमाणात राबता असेल याची कल्पना येते. वाड्यात प्रवेश केल्यावर आतील बाजूस चौकोनी आकाराचा चौक व त्या चौकात एका बाजूला आड, तुळशी वृंदावन, तसेच चौकाच्या चारी बाजूनी मजबूत लाकडी खांब असलेली ओवरी व त्या ओवरीवर लहान लहान खोल्या व त्या खोल्यांना सुंदर सुंदर खिडक्या, तसेच सदर, देवघर हे आपणास वाड्यामध्ये पाहावयास मिळते. सध्या कित्येक वाडे बंद तर काही वाडे अंतिम श्वास घेत आहेत. तुम्ही दादा सर्व देखभाल करता यांची?
हो.
काय नाव तुमचं?
पुरुषोत्तम माधवराव देशपांडे.
एक पहिले कुठे होती ही देवी?
सात चौक वाड्यामध्ये तिकडे.
म्हणजे मूळ मूळ कोणाची होती? कोण कोण?
आम्हीच आहे.
काय काय नाव?
देशपांडे.
देशपांडे.
हो.
देशपांडे कुटुंब हे आई जगदंबेचे कट्टर सेवक होते. त्याच पुण्यामुळे पूर्वजांना सात चौक वाड्यामध्ये तीन सुबक व सुंदर देवी मूर्ती मिळाल्या होत्या. त्यापैकीच ही एक पाषाणात कोरलेली अष्टभुजा असलेली महिषासूर मर्दिनी, जणू काही प्रत्यक्ष तुळजाभवानी आईच अशी देवीची सुबक मूर्ती देशपांडे यांच्या थिगवेगळीत असलेल्या सातवाड्यात असलेल्या वैयक्तिक देवघरात विराजमान आहे. नित्य नियमाने आईची दररोज पुजाऱ्याकडून पूजा अर्चा करून घेतली जाते.
त्याचप्रमाणे नवरात्र उत्सवात देवीला छान शृंगारले जाते व 9 दिवस देवीची मोठ्या थाटामाटात भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाते. तसेच धार्मिक कार्यक्रमाची देखील वाड्यात व संपूर्ण थिगळे गल्लीत रेलचेल असते. 9 दिवस दर्शनासाठी वाड्यात देवी भक्ताची रीघ लागलेली असते. कित्येक भाविकांच्या मते हे एक जागृत देवस्थान आहे. आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया.